हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. आजचा टॉपिक थोडा वेगळा आहे. कधीकधी ना आपल्याला रोज सुरू असलेल्या रुटीनचा त्रास व्हायला लागतो. म्हणजे तोच स्वयंपाक, तीच धुनी भांडी आणि आजूबाजूला असणारी तीच माणसं. आपलं आयुष्य कितीही जरी मोठं असलं तरी सतत होणाऱ्या गोष्टींचा कंटाळा येणं स्वाभाविक आहे. कधीकधी आपलं मन जे आहे ते कुठल्याच कामात लागत नाही. खूप अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं, एकटं एकटं वाटायला लागतं. कुणीच आपल्याला समजून घेणारं नाही, कुणीच आपल्या जवळचं नाही. एखाद्या व्यक्तीजवळ मन मोकळं करायला गेलं तरी भीती की ती व्यक्ती आपलं शेअर केलेल्या गोष्टी इतरांना सांगणार नाही कशावरून. मग नेमकं करायचं तरी काय? तर आपण स्वतःला बदलायचं. आपल्या डोक्यांमध्ये जे विचार सुरू आहेत ते आधी दूर करायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेडिटेशन करायचं. घरामध्ये जे तुमच्या आवडीचं ठिकाण आहे तिथे बसायचं आणि अगदी शांततेत, शांत मनाने, कुठलेही विचार मनात न आणता ध्यान करायचे किंवा तुमच्या आवडीच्या एखादी पुस्तक वाचायचं किंवा तुमच्या मनात ज्या भावना आता निर्माण होत आहे ते लिहिण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा. रोजच्या दिनचर्येमधून दहा ते पंधरा मिनटं काढून रोज सकाळी मेडिटेशन किंवा वॉर्मअप कराल तर तुमच्या या उदासीनतेवर विजय मिळवण्यासाठी खूप फायदा होईल. जास्तीत जास्त वेळ स्वतःमध्ये रमण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण प्रयत्न करतो ना त्यावेळेला आजूबाजूच्या परिस्थितीचा आपल्याला त्रास होणार नाही. आपल्याला या गोष्टीची जाणीव होणं खूप महत्त्वाचं आहे की आजूबाजूची जी परिस्थिती आहे ती आपण बदलवू शकत नाही. आपण फक्त आणि फक्त स्वतःला बदलवू शकतो. आपल्याच रुटीनमध्ये आपल्याला इतकं व्यस्त राहायचं आहे की आजूबाजूला काय घडतंय याचा आपल्याला भानच नाही राहिलं पाहिजे. आपण आपली सर्व कर्तव्य पार पाडल्यानंतर पुन्हा जेव्हा स्वतःजवळ येतो तेव्हा आपण आपल्या स्वतःमध्येच इतकं रमायचं की त्या त्रासाचा आपल्याला विसरच पडला पाहिजे. खूपदा आपल्या आजूबाजूच्या लोकांशी चर्चा केल्यानंतर नकारात्मक गोष्टींवर चर्चा होते. मग अशा ठिकाणी आपण जास्त काळ न थांबता निघून आलेलं बरं. आपण विनाकारणच आपला महत्त्वाचा वेळ त्या लोकांसाठी देतो. त्यापेक्षा आपण आपल्या आवडीचे गाणे ऐकणं, काही सकारात्मक भाषणं, प्रेरणादायी विचार ऐकणं यामध्ये वेळ घालवला पाहिजे. आपल्याला काय आवडतं, आपल्या आवडीचा छंद कुठला आहे, गार्डनिंग, स्वयंपाक करणे, होम डेकोर करणे, या गोष्टींमध्ये जर तुमचा जास्तीत जास्त वेळ दिला तर नक्कीच आजूबाजूच्या परिस्थितीचा विसर पडेल.
आपण बदलायचं म्हणजे काय करायचं, तर फक्त स्वतःच्या आवडीच्या गोष्टींमध्ये रमायचं. आयुष्यात खूप गोष्टी आहे करण्यासाठी, त्यामधील एखादी आपल्या आवडीची गोष्ट निवडायची आणि त्यामध्ये पूर्णपणे लक्ष केंद्रित करून कामाला लागायचं. प्रत्येक स्त्रीने काही ना काही केलंच पाहिजे. या त्या फालतू गोष्टींमध्ये लक्ष देण्यापेक्षा स्वतःचं अस्तित्व घडवलेलं कधीही चांगलं. लोकं काय हो, चांगल्यालाही वाईट म्हणतात आणि वाईटालाही चांगलं म्हणतात. मग त्यांच्या बोलण्याला आपण एवढं महत्त्व का द्यायचं? आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करतो अगदी शून्यापासून, तेव्हा आपल्या सोबतीला कुणीच नसणार. तो प्रवास आपल्या एकट्यालाच सुरू करायचा असतो. आणि ज्यांच्या पाठीमागे कुटुंब, मित्रमंडळी असतात त्यांचं भाग्यच समजायचं. कारण प्रत्येकाचंच असं नसतं. शंभरातून ऐंशी लोकांना प्रवास हा एकट्यानेच करावा लागतो. म्हणून काय आपण माघार घ्यायचा? अजिबात नाही. फक्त चूल आणि मूल एवढ्यातच आपलं आयुष्य मर्यादित ठेवायचं नाही, तर त्याच चुलीसाठी म्हणजेच घरासाठी आणि आपल्या मुलांसाठी करायचं. या सर्वांची सुरुवात आपल्याला स्वतःपासूनच करावी लागेल. स्वतःला एवढं मजबूत बनवा, मग ते बोलण्याच्या बाबतीत असो किंवा एखाद्या कलेच्या बाबतीत असो. म्हणजे जी गोष्ट हाती घ्याल त्याचं सोनं झालंच पाहिजे. स्त्रीने जर कुठलीही गोष्ट ठरवली ना तर ती काय नाही करू शकत. पण समस्या ही आहे की आपण ठरवतच नाही. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षावर्षाने मोठं होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते. पण या गोष्टी हरवल्या की समजते की त्याची किंमत किती मोठी असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माझे व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.